देशील तरी पांडुरंगा, या संतासी निरवी हेची मज देई, आणिक दुजे काही न मागो देवा. परमात्मा स्वरूप बसलेल्या सर्व श्रोतृवृंद, मायबाप भगिनींच्या चरणारविंदी विनम्र भावाने अभिवादन करून जगत उद्धारक जगद्गुरु तुकाराम महाराज, मुक्त कैवल्य तेजोनिधी, साधकांचे मायबाप, योगियांची माऊली भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज, सद्गुरू वामन बाबा महाराज, सद्गुरू सावळाराम बाबा महाराज आदी करून सर्व संतांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करते आणि आपल्या या अद्वितीय उत्सवातील आजच्या या परिसमाप्तीच्या हरिकीर्तन रूपी सेवेला प्रारंभ करते. विठ्ठल विठ्ठल सेवेकरता आपल्या सर्वांसमोर गायण्यात आलेला अभंग. संत श्रेष्ठ वैराग्य मूर्ती, तीनही लोकी अमर जयांची कीर्ती, जे वारकरी संप्रदायाचे कलशस्थान, जयांचे शब्द म्हणजे रत्नांची खाण, जे सर्व साधकांचे कल्पतरू, जे अभंग वाङ्मयाचे महामेरू, स्वतः जीवन जगत जगत झाले जगाचे जे गुरु, असे जगद्गुरु जगत उद्धारक जगतमान्य संत शिरोमणी श्रीमंत श्री तुकाराम महाराज यांचा अवघ्या तीन चरणाचा अभंग सदर सेवेकरता सादर केला आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंग फक्त तीनच चरणाचा आहे. किती चरणाचा आहे? माझी भाषा कळते सगळ्यांना? मी दिसते ना? अभंग फक्त तीनच चरणाचा. एरवी जे कीर्तनकार अभंग निवडतात ते किती चरणाचे असतात? चार चरणाचे, बरोबर ना? मावशी, त्या हिरव्या लुगडावाल्या मावशी बघा तिकडे. तुम्ही नका बघू, मी असंच म्हटलं. इकडे बघा. अभंग एरवी किती चरणाचे असतात? बोलत जाणार. चार चरणाचे अभंग असतात. मग तुम्ही म्हणाल, महाराज तुम्ही तीन चरणाचा अभंग, म्हणजे चार चरणापेक्षा मी तीन चरणाचा निवडला, म्हणजे अभंग कसा निवडला? छोटा आहे का नाही? छोटा अभंग निवडला. मग काही लोक म्हणतील, ताई तुम्ही अभंग छोटा का निवडला? त्याचं कारण असं आहे, कीर्तनकार जर छोटा असेल तर त्याने अभंग सुद्धा, म्हणजे मी छोटी आहे, मी ज्ञानाने छोटी आहे, वयाने छोटी आहे, तपाने छोटी आहे, सामर्थ्याने छोटी आहे आणि उंचीने पण. विठ्ठल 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 विठ्ठल.
सेवेला प्रारंभ करण्या अगोदर दोन शब्दांचा परिचय देणं अगत्याचं आहे आणि याच नियमाला अनुसरून आज आपल्या ह्या वडवली गावामधील, सॉरी वडवली नाही, नवीन वडवली, हां मग जुनी वडवली कुठे आहे? समोर पलीकडे आहे का? हा, ही नवीन वडवली आहे, त्याच्यामुळे चेहरे सुद्धा मला कसे नवीन नवीन दिसत आहेत. नवीन वडवलीमधील हा सालाबादप्रमाणे सुरू असलेला विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम उत्सव, अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 24वं, म्हणजे जवळजवळ 2 तप पूर्ण झालेले आहेत. सिटीचा आवाज नका येऊन देऊ. 2 तप पूर्ण झालेले आहेत आणि तिसऱ्या तपाकडे तुमची वाटचाल चालू झालेली आहे. आणि या तिसऱ्या तपामध्ये पदार्पण करत असताना आपल्या संपूर्ण या गावातील, या गावाने आयोजित केलेला हा सुंदर अशा प्रकारचा उत्सव आणि या उत्सवातील आजची ही हरिकीर्तनाची सेवा आदरणीय परमार्थ परमस्नेही अभिमन्यू बाबा यांच्या संपर्कातून आमच्यापर्यंत आली आणि या ठिकाणी सेवा करण्याचा योग माझ्यासारख्या लेकीच्या पदरात पडला. विठ्ठला विठ्ठला. सेवेकरता एवढा उत्साह सगळ्यांचा दिसतो आहे. आम्ही ज्यावेळी 7:15 वाजता इथं आलो तर आम्हाला असं वाटलं की कीर्तनाला उशीर झालेला आहे, पण इथे दीपज्योतीचा कार्यक्रम आपल्या सगळ्यांचा चालू होता आणि सगळी लोक या ठिकाणी बसलेली होती. मला असं वाटतं बऱ्याच महिन्यातून माझं हे असं पहिलं कीर्तन आहे की जिथं असा माईकमध्ये मध्ये आवाज बंद करतो, असं मला, सॉरी, असं मला म्हणायचं नाही. पहिलंच कीर्तन असं आहे की जिथं कीर्तनकार येण्याच्या अगोदर लोक येऊन बसले. एकदा सगळ्या श्रोतवर्गांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. तुमच्यासाठी टाळ्या वाजवायच्या, त्याच्यामुळे तुम्ही जरा जोरात वाजवत चला बरं का, कंजूसी नका करत जाऊ. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याकरता इथं उपस्थित असलेले गुणीजन गायक, ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी आमचे बुटेरे बाबा, त्यांच्या आडनावावर तुम्ही जाऊ नका. त्यांचं आडनाव जरी बुटेरे असलं तरी त्यांची गायनाची उंची मात्र आभाळाला भेटणारी आहे. इतके गोड गायक आणि एवढं वय झालेलं असून सुद्धा, एवढं वय झालेलं असून सुद्धा बाबा तरुणांना सुद्धा गायला ऐकणार नाही एवढे बाबांचं गाण्याची उंची आहे. शेवटी त्यांचं नावच मारुती आहे आणि मारुतीचा हात कोण धरणार आहे? बजरंग बली त्यांच्या. आणि आता पण ते त्यांनी गायला सुरुवात करावी, त्याच्यामुळे मी ते असल्यानंतर गाण्याच्या भानगडीत पडत नाही. आमचे मारुती बाबा हा अतिशय गोड व्यक्तिमत्व. त्याचप्रमाणे पहिली चाल ज्यांनी गायली आमचे सुदाम महाराज आणि आमचे मोहन महाराज, अतिशय मोहन टाकणारा आवाज दोघांचाही आहे. त्याचप्रमाणे आमच्यासोबत आलेले अलंकार महाराज आणि ही सर्व वारकरी टाळकरी मंडळी, जवळजवळ 13-15 बंधू वारकरी आहेत आणि 10 भगिनी वारकरी आहेत. नंतर मोजा, लगेच मोजू नका. आणि विनेकरी ताई, एकदा जोरदार टाळ्या विनेकरी ताईंसाठी वाजवा. खूप छान दिसताय तुम्ही. एकदा गळ्यात हार टाकला ना म्हणजे नंतरचा.
हार टाकला ना की तुम्ही फोटो काढून घ्या, स्टेटसला ठेवायला कामाला आहे तुम्हाला. विनेकरिता अशी गोड सेवा देत आहेत आणि त्याचप्रमाणे ह्या सर्व माझ्या भगिनी इथे गोड अशी गायनाची साथ देत आहेत. विनेकरी या ठिकाणी एक ताईने विना घेतला होता आणि ही खरी पिढी आहे, ही खरी तरुणी आहे जे हरिकीर्तनामध्ये नाचतात आणि त्याचप्रमाणे गोड अशी दोन्ही मृदुंग वादकांची साथ मिळते. जय आणि विजय असं म्हणायला हरकत नाही. आणि अतिशय सुंदर, जितकी मृदुंगाची साथ सुंदर आहे, जितकी गायकांची साथ सुंदर आहे, तितकीच बाबा तुमची पेटी पण गोड वाजते. तुम्हाला माईक दिला नाही म्हणून तुम्ही राग येऊ देऊ नका, आमच्या असून नसते. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि त्याचप्रमाणे हा सर्व कार्यक्रम आपल्या स्मृतीत राहावा याच्याकरता समर्थ रामदासांचे भक्त, त्याचप्रमाणे गाडगे बाबांचे निष्ठावंत सेवेकरी असणारे आमचे रामदास बाबा चौधरी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्व त्यांना ओळखत असाल. तुम्ही कीर्तन झाल्यानंतर एकदा बाबांची प्रत्यक्ष भेट घ्या, मुलाखत घ्या. किती सुंदर सुंदर माळा आहेत त्यांच्या गळ्यामध्ये आणि या माळा म्हणजे वारकऱ्याची शान आहे. त्यांनी मला पण एक दोन दिल्या. जर तुम्ही असं म्हटलं ना बाबा माळ किती सुंदर आहे, बाबा लगेच काढून देतात. त्याच्यामुळं कोणी म्हणू नका. आमचे रामदास बाबा. आणि ही माळ म्हणजे खरी वारकऱ्याची शान आहे बरं का ताई. तुम्ही कितीही सोनं गळ्यामध्ये घाला, एक ना एक दिवस चोराचं लक्ष त्या सोन्यावर गेल्याशिवाय राहणार नाही. पण गळ्यामध्ये माझ्या पांडुरंगाची पवित्र तुळशीची माळ घाला, सारं जग माऊली म्हणून वाचल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद तुळशीच्या माळेत आहे. आणि ही म्हणजे वारकऱ्याची शान आहे. ही माळ म्हणजे ओरिजिनल सोनं आहे, 50 तोला. किती? हां, तुमचं जे सोनं आहे ना ते तुम्हाला घरीच ठेवून जायला लागेल, पण आमचं सोनं आम्ही वरती घेऊन जाऊ शकतो. हे ओरिजिनल सोनं आहे. आणि म्हणून माळकऱ्याने माळ छोटी मोठी घालायची नाही. कधी कधी आमच्या भगिनी आळंदी पंढरपूरला गेल्या ना, त्या दुकानदाराला म्हणतात मला ना अशी बारीक मण्यांची माळ, बारीक मण्यांची माळ नाही घालायची. माळकऱ्याने माळ इतक्या छान व्हरायटी आल्या, तुमच्या सोन्यात काय व्हरायटी असेल एवढ्या आमच्या माळेत आले आजकाल. इतक्या छान व्हरायटी, इतकी मस्त माळ माळकऱ्याने घालायची, इतकी छान घालायची, इतकी छान घालायची, इतकी छान घालायची, इतकी छान घालायची का तुमची माळ बघून बिगर माळकऱ्याला पण वाटलं पाहिजे घालू का काय, एवढी छान माळ. तुळशी माळ गळा गोपी
गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा,
तुळशी हो तुळशी.
तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा. हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा वैष्णवांचा, तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा,
तुळशी माळ.
गोपीचंदन टिळा, गोपीचंदन टिळा, गोपीचंदन टिळा.